शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe ॲग्रीसॉलमध्ये परत एकदा स्वागत करतोय. श्री विलास काठे महिरावणी यांच्या झेंडूच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आपण याआधी पण इथले व्हिडिओ बनवलेले होते. 14 जानेवारीला याची लागवड केलेली आहे. आज आहे 10 एप्रिल, म्हणजे जवळजवळ 3 महिन्याच्या आसपास हा प्लॉट झालेला आहे. सुरुवातीपासून जे आहे याला आपण सुपर एन असेल, सुपर पी असेल, पुष्पके असेल, ट्रेनर असेल, सारीच्या सारी खतं आपण यांना वापरले. याच्या बाजूला त्यांचा प्लॉट होता, त्याला आपली खतं काही प्रमाणात वापरली गेली होती, तिथं त्यांना सुंदर रिझल्ट भेटले. त्यामुळे त्यांनी हा प्लॉट जो आहे हा पूर्णपणे ॲग्रीसॉलची खतं इथं वापरलेली आहेत. काटे साहेब नमस्कार. आता 14 फेब्रुवारीची लागवड झालेली, पहिला कुडा किती झाला तुमचा?
पहिला खुडा आपला 487 किलो झाला.
पहिला कुडा 487 जाळ्याचा झाला आणि दुसरा सॉरी 487 किलो झाला आणि दुसरा
नाही, 487 किलो झाला. आणि दुसरा खुडा जो आहे तो 1700 किलो झाला आपला.
1700 किलो.
आणि झाडांची संख्या आहे आपली 6000.
तर मित्रांनो 6000 काडी आहे. पहिला कुडा 487 किलोचा झाला, दुसरा सरळ सरळ 1700 किलोचा झाला. त्या दरम्यान आपण पुष्पके आणि ट्रेनरचा मध्ये काही वापर घेतला होता याला?
हो, पुष्पके ट्रेनर म्हणजे आता खुडा झाला आपला की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण पुष्पके आणि ट्रेनर देतो.
ट्रेनर वापरता.
हो, पुष्पकेमध्ये फॉस्फरस आणि बाकी पण आहेत.
बरं,
आणि ट्रेनरमुळे जो आता उन्हाचा जो खूप आता खूप प्रमाणात ऊन जे लागतंय तर त्याच्यामुळे जे झाड स्ट्रेसमध्ये जातं किंवा इतर काही कारणाने स्ट्रेसवरती जातं, तर त्याच्यामुळे ट्रेनरमुळे ते तसं होत नाही.
हां,
आता जर आपली जर केनोपी जर बघितली तर आपण जिथं उभं आहे आता तर आपल्या कमरेपर्यंत हे झाड आहे.
बरोबर, हो, कमरेपर्यंत,
तर कमरेपर्यंत झाडा सुरुवातीपासून आपण तुमचे जे प्रोडक्ट वापरले आपण सुरुवात म्हणजे बाल्यावस्थेपासून आपण तुमचे जे प्रोडक्ट वापरले तेव्हापासून ते झाड डेव्हलपला त्याला फरक पडला फार.
बरोबर,
डेव्हलप झाल्यामुळे त्याची कळीची संख्या जास्त वाढली. कळीची संख्या जास्त वाढल्यामुळे त्याच्यानंतर फुलाची पुष्पकी आणि ट्रेनरमुळे तुमची फुलाची क्वालिटी आपली चांगली राहिली, ती मार्केटमध्ये चांगले दर मिळाले त्याला.
चांगली राहील, बरोबर,
मध्यंतरी दर आता कमी होते, आता दर हे वाढलेले आहे आणि बऱ्यापैकी वाढलेले आहे.
हो, वाढले वाढले,
म्हणजे सुरुवातीपासून आपण बाल्यावस्थेपासून जे तुमचे जे प्रोडक्ट वापरले त्याला फार महत्त्व आहे.
बरोबर.
सुरुवातीपासून आपण झाडांचं स्टोरेज वाढवणं, त्याच्यानंतर त्याच्याकडे नीट व्यवस्थित जर आपण तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर ट्रीटमेंट जर त्याला जर दिली तर काहीही अडचण येत नाही.
बरं, म्हणजे आपण सुरुवातीला जे होतं आपण ह्या झाडाची वाढ थांबवून जास्तीत जास्त कॅनोपी कशी तयार करता येईल त्याच्याकडे लक्ष दिलं. सुपर पी असेल, 5818 असेल, हे खतं वापरून आपण त्यांची कॅनोपी बनवली, जेणेकरून जेवढे जास्त फुटवे तेवढ्या जास्त कळ्या भेटतील. 2 ते 3 वेळा आपण याचे कळ्या मारल्या, त्या कळ्या मारल्यानंतरही आता तुम्ही बघू शकता कॅनोपी जी अतिशय बेस्ट अशी कळी एकदाच मारली होती, कळी एकदाच मारली होती, पण तुम्ही आजही फुलांची क्वालिटी बघू शकता, अतिशय बेस्ट अशी फुलांची क्वालिटी.
नाही, कळी आपण एकदाच मारली होती. हो,
दोन आता पहिला कुडा झालाय, दुसरा कुडा झालाय, आज तिसरा कुडा चालू आहे. अजूनही हा प्लॉट चालेल, कारण तुम्ही बघू शकता कळींची संख्या अजूनही ज्या छोट्या कळ्या आहेत त्या खूप साऱ्या आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पानांची जी क्वालिटी आहे, पत्तीची क्वालिटी आहे ती टिकून राहिली आहे. पुष्पके आणि ट्रेनर अतिशय महत्त्वाचं आहे साहेब, कारण ह्या जो उन्हाचा सध्या तो तडाखा चालला आहे, ह्या उन्हामध्ये झाडाला तानावर नको जायला यासाठी ट्रेनर हे वापरलंच गेलं पाहिजे. जेवढं तुम्ही जास्त ट्रेनर वापरणार, तुमचा बाकीचा जो इतर खर्च आहे तो कमी होईल आणि तुम्हाला क्वालिटी चांगली मिळेल. त्यामुळे नक्की ॲग्रीसॉलची खतं वापरा. काटे साहेबांनी वापरलेलीच आहे. तुम्हालाही सगळ्यांना विनंती आहे की ॲग्रीसॉलची खतं एकदा तरी वापरून बघा. धन्यवाद.